खासदार नारायण राणे यांनी साकारलेल्या गोवर्धन गोशाळेचे उद्घाटन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत करंजे येथे झाले. उद्घाटन प्रसंगी खासदार नारायण राणे यांनी करंजे गावातील माळ रानावर गोशाळेसाठी जमीन खरेदी पाहणी आणि खरेदीसाठी प्रत्यक्ष स्पॉट व्हिजिट वेळचा वाघदर्शनाचा किस्सा सांगितला. पाहुयात काय म्हणाले खासदार नारायण राणे.
गेली 3 वर्ष मी इथे या माळ रानावर पहिलं म्हणजे जमीन घ्यायला आलो, इथून आत आलो, माझं स्वागत केलं. झाडावर वाघ चढला होता, आम्हाला पाहताच खाली उतरला आणि गेला. पहिलं दर्शन त्यांचं.
राणेंच्या या किस्स्याचा उल्लेख करत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी एक मिश्किल टिप्पणी केली आणि उपस्थितांमध्ये एकच हशा पिकला. पाहुयात नेमकं काय म्हणाले उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे.
खरं म्हणजे राणे साहेब मगाशी म्हणाले, इकडे आलो तेव्हा इकडे जागा घ्यायची होती सुरुवातीला, तिकडे एक वाघ होता आणि तो वाघ इथून निघून गेला. आता बाळासाहेबांचा ढाण्या वाघ आला की तो वाघ निघून जाणार ना. आणि खऱ्या अर्थाने हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांवर खूप प्रेम राणेसाहेबांवर होतं आणि राणेसाहेबांचे त्यांच्यावर होतं. हे मी त्यांच्यासोबत काम केल्यामुळे मला माहिती आहे.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला sindhudurg डिजिटल news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.